सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे सदोतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सकाळी उठल्यावर अंजलीचं डोकं दुखत होतं. अंजलीनं वेदनं चिठ्ठीत लिहून ठेवलं होतं तसं ते पेय घेतलं आणि तिचं डोकं दुखायचं थांबलं. आणि तिला तर कळतच नव्हतं की तिचं डोकं दुखतंय कशामुळे. रात्री पार्टीत नक्की काय झालं हे तिला कळत नव्हतं आणि घरी आल्यावर सुद्धा तिने वेदसोबत काय काय केलं हेही तिला आठवत नव्हतं. मग ती फ्रेश झाली आणि नेहमीप्रमाणे तिच्या कामाला लागली. आणि बाहेर आली तर सगळ्यांचा नाश्तासुद्धा झाला होता. आणि ती म्हणाली, आई हे गेले का? सुशीला देवी हसल्या आणि म्हणाल्या, हो वेद गेला अगं तो कधीचाच. अंजली म्हणाली, आई आणि नाश्ता केला का यांनी? सॉरी हा, मला उठायला जरा उशीर झाला, आज कळलंच नाही की कसा डोळा लागला. सुशीला देवी म्हणाल्या, अगं एक दिवस जास्त झोपली तर काही बिघडत नाही आणि तो खाईल ना कॅन्टीनमध्ये, तू नको काळजी करू. आणि अंजली म्हणाली, नाही आई, त्यांना एकही घास आता बाहेरचा खायला नको, मी त्यांच्यासाठी पटकन काहीतरी बनवते आणि पाठवते. आणि ती पदर खोचून पुन्हा किचनमध्ये घुसली. पण त्याआधी यांना फोन तरी करावा आणि सांगावं की काही खाऊ नका, मी नाश्ता पाठवते, म्हणून ती त्याला फोन करायला गेली. आता वेद त्याच्या ऑफिसमध्ये गेला होता. दुसरीकडे मीटिंगची तयारी सुरू होती आणि त्याला सगळं रात्री तो आणि अंजलीमध्ये काय काय घडलं ते आठवत होतं. आणि आताही त्याच्या चेहऱ्यावर खूप छान असं स्मित हास्य पसरलं होतं. पहिल्यांदा प्रेमात पडल्यावर कसं असतं तसं. आणि किती वेळ झाला तरी त्याचा मॅनेजर त्याला हाक मारत होता, पण त्याचं लक्ष अजिबात नव्हतं कुठंच. सर, वेद सर असं म्हणून मॅनेजर हाक मारत होता, पण वेदचं लक्षच नव्हतं. त्याला समोर फक्त केस सोडलेली आणि हवेवर तिचे रेशमी केस उडवणारी अंजली दिसत होती. बोल्ड लुकमधली अंजली दिसत होती आणि पहाटे पहाटे क्यूट आणि इनोसंट दिसणारी अंजली त्याच्या समोर येत होती. किती सुंदर दिसत होती ना ती. तिचे टप्पर डोळे, गोबरे गाल, गोड गुलाबी ओठ आणि धनुष्यबाणासारख्या कोरलेल्या भुवया. आणि मॅनेजर थोडे जोरातच ओरडले, वेद सर. आणि वेद तसाच हसरा चेहरा करून म्हणाला, हां बोल ना देवी, काय म्हणतेस, मी ऐकतोय. आणि हे ऐकून मॅनेजर जरा चक्रावलेच आणि ते म्हणाले, सर मी मॅनेजर बोलतोय. तसा वेद भानावर आला आणि म्हणाला, सॉरी सॉरी, ते मी थोड्या वेगळ्या विचारत होतो. मॅनेजर थोडे गालात हसले आणि म्हणाले, सर राग येणार नसेल तर एक सांगू का? नाही म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त मला अनुभव आहे म्हणून म्हणतोय. आणि वेद समोरची फाईल चाळत म्हणाला, येस ऑफकोर्स, बोला ना. आणि मॅनेजर म्हणाले, सर तुमच्याकडे बघून असं वाटते की तुम्ही पहिल्यांदा कोणाच्या तरी प्रेमात पडले आहात. आणि हे ऐकून वेदही थोडा चक्रावला. त्यालाही खरंच ही फिलिंग खूप नवी नवी आणि हवी हवीशी वाटत होती. तो तर वेदाच्या प्रेमात काही वर्षांपूर्वीच पडला होता, पण तेव्हा असं काही जाणवलं नाही त्याला. याची जाणीव त्याला झाली आत्ता. आणि इतक्यात अंजलीचाच फोन आला, पण घरच्या लँडलाईनवरून. त्यानं उचलला आणि अंजली म्हणाली, अहो तुम्ही नाश्ता न करताच गेलात का? मला का नाही उठवलं? वेद म्हणाला, देवी आधी तू सांग, तुझं डोकं कसं आहे, खूप दुखतंय का?
ती म्हणाली, नाही, आता माझं डोकं दुखत नाही. पण ती चिठ्ठी तुम्हीच ठेवली होती ना, आणि तुम्हाला कसं माहीत की माझं डोकं दुखणार आहे? आणि वेदच्या लक्षात आलं की तिला रात्रीचं काहीच आठवत नाही. तो हसून म्हणाला, ते एक सिक्रेट आहे, संध्याकाळी आलो की सांगतो, आणि तू काय काय केलं तेही सांगतो, माझी वाट बघशील ना? अंजली लाजली आणि हो म्हणाली. आणि तुमच्यासाठी नाश्ता आणि टिफिन पाठवते, प्लीज बाहेरचं काहीच खाऊ नका. वेद म्हणाला, ऐक ना अगं, फक्त टिफिन पाठव, मी नाश्ता नाही करत, डायरेक्ट लंच करीन. ती म्हणाली बरं. मग ती त्याला आवडतो तसा लंच बनवायला लागली आणि फोन ठेवून वेद मॅनेजरला म्हणाला, आजच्या मीटिंगची तयारी झाली ना सगळी? मॅनेजर म्हणाले, हो सर, सगळी तयारी झाली आहे आणि म्हणूनच तुम्हाला बोलवायला आलेलो आहे. आणि वेद म्हणाला, ओके then let's go. तसे मॅनेजर थोडे अडखळले आणि म्हणाले, सर आणखीन एक गोष्ट बोलायची होती. त्याच्या खुर्चीतून वेद उठत म्हणाला, बोला. मॅनेजर म्हणाले, सर तुम्ही परवा त्या दोन वर्करला टर्मिनेशन लेटर द्यायला सांगितलं, ते कॅन्सल करू ना? म्हणजे सर त्यांचं चुकलं की ते ऑफिसच्या वेळेत टाइमपास करत होते, पण त्यांनी त्यांची कामं कंप्लीट केली होती. आपलं काहीही नुकसान झालं नाही सर त्यांच्या टाइमपास करण्यामुळे. आता वेदचा मूड तर खूप छान होता आणि तो म्हणाला, ओके कॅन्सल करा. मग असं म्हणून तो मीटिंग रूममध्ये गेला आणि त्यानं त्याचा मोबाईल सायलेंट करून ठेवला. इकडे वेदा मात्र वेदला खूप फोन ट्राय करत होती. ती खूप रागात होती, पण तिचा कॉन्टॅक्ट त्याच्याशी होत नव्हता. तिला जाब विचारायचा होता त्या ज्वेलरीबद्दल आणि ती आता खूप वैतागली होती आणि म्हणाली, मम्मी आता खूप झालं त्याचं, आता मी सरळ ऑफिसमध्ये जाते आणि तिथेच त्याच्याशी बोलते, त्याशिवाय त्याला अक्कल येणार नाही. शलाका म्हणाली, वेदा रागाच्या भरात भलतं सलतं काही करू नकोस, नाहीतर अडीच कोटीची ज्वेलरी आपल्या हातातून जाईल, लक्षात आहे ना? वेदा म्हणाली, मम्मी ज्वेलरी तर आपलीच आहे, हे तू कायम लक्षात ठेव, पण आता वेदला मी असा सोडणारच नाही, खूप झालं त्याचं. रात्रीसुद्धा त्यानं माझ्या पार्टीत खूप अपमान केलाय आणि त्या अंजलीला जवळ घेऊन फोटो काढत बसला आणि आतासुद्धा माझा फोन न घेऊन तो माझ्याकडे दुर्लक्ष करतोय, असा तर मी त्याला सहजासहजी सोडणारच नाही, असं म्हणून ती ऑफिसमध्ये जायला निघाली. आणि इकडे तो वेद अंजलीचा फोटो बघून अंजलीची आई डोळे विस्फारून बघत होती आणि म्हणाले, अहो हे बघा तरी, ही आता नक्कीच अंजलीच आहे आणि किती थाटात राहते बघितलं का, आणि याच शहरात आहे ती. आणि आता हा फोटो बघून सगळ्यांनाच कळणार की ती अमेरिकेत नाही. तिचे वडील म्हणाले, अगं कळणाऱ्या गोष्टी कळतच राहणार कधी ना कधी, आपण कितीही लपवून उपयोग नाही. आणि तिची आई म्हणाली, अहो पण लोक आपल्याला विचारतील हजार प्रश्न, त्याचं काय करायचं?
आणि ही मात्र रोज फोटो काढून पेपरला टाकते. आणि आता येऊ द्या काय उघडकीस आलं तरी, मीही मला जे तिच्याबद्दल विचारतील त्यांना सांगणार की ही अमेरिकेतून पळून आली आणि इथे याच्यासोबत श्रीमंत नवरा गाठून लग्न केलं. अंजलीचे वडील म्हणाले, अगं का तू असं करतेस, का तिच्या मागे लागलीस? ती आता इथे नाही तर तिला सुखाने जगू दे की. आणि तिची आई म्हणाली, पण तिला सुखात जगू द्या आणि आपण काय करायचं? मला असं वाटतं की आपण आपल्या जावयाला एकदा भेटायला जायलाच हवं. इतका श्रीमंत आहे तो, अगदी त्या कुमारपेक्षाही हजार पट जास्त. आणि ती तिथं राहते तरी कशी हे बघितलंच पाहिजे. आणि पुन्हा काही मिळतंय का तेही बघूया. कारण अहो आता चांगली लाईफस्टाईल जगण्याची सवय लागली आहे ना आपल्याला. आणि हा पैसा संपल्यानंतर आपल्याला पुढची तजवीज पैशांची व्यवस्था करायला नको का? अंजलीचे वडील म्हणाले, हे बघ तू जरा शांत राहा, मला तुझं पटत नाही. ती सुखात आहे ना मग सुखात राहू दे. तिची आई म्हणाली, असं कसं? ती एकटीच सुखात राहील का? मग आपलं काय? तिच्यामुळे आपली इतकी मानहानी होणार, अपमान होणार, आपण दुःखात राहणार, आपली नाचक्की होणार आणि ती एकटीच त्या महालात सुखात राहणार का? राजाची राणी होऊन? ते काही नाही, माझ्याकडे ऑफिसचा पत्ता आहे, मी ऑफिसवर जाणार म्हणजे जाणार आणि मग तिथून तिच्या घरीसुद्धा जाणार. आणि अंजलीचे वडील वैतागून म्हणाले, तुला काय करायचं आहे ते कर, नाहीतर आजपर्यंत तू माझी कोणती गोष्ट ऐकली आहे म्हणा जी आज ऐकणार आहेस? आता अंजलीच्या वडिलांनी आईच्या विचारांना विरोध केला आणि अंजलीची आई पुन्हा तिच्या वडिलांना उणं दुणं घालून पाडून बोलत म्हणाली, आणि तुम्ही मला काय दिलं आजपर्यंत ते सांगा. तुमच्याशी लग्न करून माझा काहीच फायदा झाला नाही. तुम्ही मला कसलीच हायफाय लाईफस्टाईल दिली नाही, ना सोनं दिलं, ना दागिने दिले, ना चांगलं घर दिलं. दिलं काय तर पदरामध्ये तीन मुलं आणि हीच तुमची संपत्ती आणि तीच आयुष्यभर सांभाळत बसायचं का मी? आणि ती बघा तुमची मुलगी, एक लग्न सोडलं लगेच दुसरंही केलं आणि महाराणीसारखी राहते. आणि मी मात्र अजूनही घरची दोन्ही भांड दोन्ही भांडीच करत राहायची का? आणि तिची ही नेहमीची बडबड अशीच सुरू झाली आणि तिचे वडील कान बंद करून घेत दरवाजा उघडून बाहेर निघून गेले. खूपच कजाग होती अंजलीची आई आणि ती आधीपासूनच नवऱ्याचं काही ऐकत नव्हती आणि आता तर काय पैसा हातात आला होता, त्यामुळे ती अंजलीच्या वडिलांचं काहीच ऐकत नव्हती.
मग तिला वैतागून वडील बाहेर गेले आणि तिची आई मात्र ओरडून म्हणाली, जा जा, असेच बाहेर निघून जा, मला नाही कोणाची गरज, मी एकटी राहीन बंगला बांधून. तुमच्या असल्या स्वभावामुळं आणि कर्मदरिद्रीपणामुळे तुम्ही अजूनही काहीही करू शकला नाही. दरिद्री आहात आणि दरिद्रीच राहणार, ऐकलं का? असं ती पाठीमागून ओरडून म्हणाली. पण अंजलीचे बाबा ते ऐकायला आता तिथे थांबलेच नव्हते. ते कधीच जिने उतरून खाली सुद गेले सुद्धा. आणि अंजलीची आई तना तना करत कपाटात गेली आणि म्हणाली, आत्ताच्या आत्ता दहा तोळं सोनं करून आणणार मी स्वतःला, आणि जशी अंजली नटून थटून राहते तशी मी सुद्धा राहणार. आणि अंजलीची लहान बहीण मात्र हे सगळं ऐकत होती आणि तिला तिच्या आईच्या विचारांचा राग आला. तिनं काही मिनिटांपासून चाललेलं आईवडिलांचं ते सगळं संभाषण ऐकलं होतं आणि अंजली ताईला ही बाई सुखानं का जगू देत नाही असं तिला वाटलं. किती मोठा प्रसंग ओढवला तिच्यावर, बलात्कार झाला होता. आता या शब्दाचा अर्थ घरातून कळला नसला तरी मंजूला तो अर्थ बाहेरून कळलाच होता आणि अशा परिस्थितीत एका मुलीची काय अवस्था होते हे तिला कळत होतं. पण तीही लहान होती, असल्या ढालगज आईपुढे काय करणार ती, म्हणून गप्प बसली. पण अंजलीताई कुठेतरी आहे, जिवंत आहे आणि आईच्या तोंडून असं ऐकलंय की ती खूप सुखात आहे, तिचं दुसरं लग्नही झालं आहे आणि ती सुखरूप आहे. हे ऐकूनच तिला छान वाटलं आणि तिने गुपचूप तो न्यूजपेपरमधला वेद आणि अंजलीचा फोटो काढून ते पान बाजूला ठेवलं आणि ती त्या दोघांच्या फोटोवरून नजर फिरवत होती आणि मनातच म्हणत होती की जिजू तर खूप छान आहेत, ताईचा आणि त्यांचा जोडा किती छान दिसतोय, अगदी सिनेमातल्या हिरो हिरोईनसारखा. तो कुमार ताईला अजिबात सूट होत नव्हता, अगदी व्हिलन वाटायचा हिंदी पिक्चरमधला. पण वेद जिजू किती सुंदर दिसतात, एकदम हँडसम. मला जर ताईशी भेट घेण्याची संधी मिळाली तर खूप छान होईल. पण ताईला माझी आठवण येत असेल का? इथून गेल्यापासून तर एकदाही तिचा फोन वगैरे आला नाही. पण आता आई पुन्हा तिथे जाऊन तिला भेटली तर पुन्हा ताई दुःखी होईल, म्हणून मंजू नाराज झाली. आणि इकडे जहागीरदारांच्या घरी अंजली खूप मन लावून किचनमध्ये काहीतरी बनवत होती. वेदांतिका तिथे गेली आणि तिला म्हणाली, कढईमध्ये तिनं डोकवलं आणि म्हणाली, अरे वा, वास खूपच सुंदर सुटलाय, नक्कीच काय बनवतेस काय? आज नवऱ्यासाठी काहीतरी खास बेत दिसतोय. आणि मी काय म्हणते, यातलं आम्हाला मिळणार आहे की नाही थोडंसं तरी?
अंजली हसली आणि म्हणाली, ताई भरपूर बनवलंय, तुम्हीही खा. मग वेदांतिका तिची गंमत करत म्हणाली, अंजली रात्री काय काय झालं, नक्की कोणी कोणाला त्रास दिला? आणि काहीच न समजून अंजली म्हणाली, ताई कोण कशाला कोणाला त्रास देईल, ते सुद्धा शांत होते आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी तर त्यांच्याशी भांडतच नाही, ते म्हणतील तसं ऐकते, त्यामुळे वाद होत नाहीत. वेदांतिका म्हणाली, अगं पण रात्रीचा रात्रीचं तुला काही आठवतं की नाही? तू काल पार्टीत काय केलं होतंस? अंजली पुन्हा काहीच न कळून म्हणाली, काय केलं होतं मी काल रात्री पार्टीत? काहीच नाही, नेहमीप्रमाणे गेलो आणि आलो. आणि वेदांतिकाच्या लक्षात आलं की हिला तर काहीच आठवत नाही. आणि अंजली म्हणाली, पण ताई रोहित दादा जेवायला येणार आहेत का? ते तर सकाळीच निघून जातात ना हो? वेदांतिका म्हणाली, नाही, ते डायरेक्ट पटवर्धन पॅलेसमध्ये जाणार आहेत. पण अंजली खरंच तुला काही आठवत नाही रात्री काय झालं ते? अंजली म्हणाली, अहो नाही ताई, आणि हे सुद्धा असंच म्हणत होते की काहीतरी सिक्रेट आहे, रात्री काही झालं होतं का आणि उगीचच डोकं दुखत होतं माझं, हे त्यांना आधीच कळालं. मी म्हणाले, तुम्हाला कसं कळालं माझं डोकं दुखतंय ते? तर ते म्हणाले सिक्रेट आहे, रात्री आल्यावर सांगतो, वाट बघ. वेदांतिका म्हणाली, मग आता नवऱ्यानं सांगितलंय वाट बघ तर वाट बघायची, कितीही रात्र झाली तरी, हो ना? आणि त्याने सांगायच्या आधीच मी तुला सांगते की अगं रात्री तू चक्क ड्रिंक केली होतीस पार्टीत. आणि अंजली दचकून म्हणाली, मी आणि ड्रिंक? ताई हे कसं शक्य आहे, आणि मी काही वेडं वाकडं वागले का हो? वेदांतिका म्हणाली, आता ते आम्हाला कसं माहीत, ते तर फक्त तुला आणि वेदलाच माहीत की बेडरूममध्ये नक्की काय काय झालं. आणि आता अंजली घाबरलीच, रात्री तिने काही चुकीचं तर केलं नाही ना, ती चुकीचं काही बोलली नाही ना वेदला, याची तिला भीती वाटायला लागली होती. आणि असं जर काही तिनं मूर्खपणा केला असेल ना अंजली, तर तुझं काही खरं नाही, ते आता खूप चिडणार, असं म्हणून अंजली घाबरायला लागली. आणि ड्रिंक केली म्हणजे माझ्या काहीच लक्षात नाही आणि मला शुद्धही नसेल, तर मग माझे कपडे कोणी चेंज केले? सकाळी तर माझ्या अंगावर गाऊन होता. अरे देवा, हे मी काय करून बसले, असं म्हणून अंजली डोक्यावर हात मारून हवालदिल झाली.
मग आता इकडं वेदाच्या ऑफिसमध्ये उंच टाचेचे सँडल, शॉर्ट ड्रेस घातलेली वेदा केस उडवतच आत आली आणि तिला सिक्युरिटीने अडवलं आणि ती त्याला म्हणाली, तुला माहीत नाही का मी कोण आहे? मला अडवण्याची तुझी हिंमत कशी झाली? आता तो सिक्युरिटी नुकताच लागलेला होता जॉबला. याआधी वेदा जेव्हा ऑफिसमध्ये यायची तेव्हा तिने त्याला पाहिलं नव्हतं आणि त्यानंही तिला पाहिलं नव्हतं. मग तो सौजन्यानं म्हणाला, मॅडम तुम्ही कोण आहात हे मला खरंच माहीत नाही. तुम्ही इथे एंट्री रजिस्टरमध्ये एंट्री नोंदवा आणि मगच आत जा. आणि वेदा त्याला तुच्छतेने बोलत म्हणाली, how dare you, माझ्याशी असं बोलण्याची तुझी हिंमत कशी झाली? तू मला ओळखत नाहीस तर तुझ्या माहितीसाठी सांगते, या कंपनीच्या मालकाची गर्लफ्रेंड आहे मी आणि लवकरच बायकोसुद्धा होणार आहे आणि या कंपनीची मालकीण. त्यामुळे लायकीत राहायचं आणि मान खाली करायची आणि सॉरी म्हणायचं. चल बोल सॉरी. मग तो सिक्युरिटी मान खाली घालून म्हणाला, सॉरी मॅडम. आता ही तर जणू काही वेदाची बायको असल्यासारखी आणि रोज ऑफिसला येऊन त्याच्या खुर्चीच्या शेजारी बसत असल्यासारखी बोलत होती. आणि हातात काहीच नसताना किती तो माज होता, काही बघायलाच नको. यालाच म्हणायचं उत्मात करणं. आणि यालाच म्हणायचं उथळपणा. हातात थोडीशी संपत्ती आली किंवा मिळणार आहे असं कळलं की उतायचं आणि लगेच मातायचं सुद्धा. आणि आता ती त्याच्याकडे दुर्लक्ष करून सरळ आतच निघून गेली आणि तडक वेदच्या केबिनमध्ये घुसली तर वेद त्याच्या जागेवर नव्हता. आणि तिने पिऊनला हाक मारली आणि म्हणाली, वेद सर कुठे आहेत? पिऊन तिला ओळखत होता. तो म्हणाला, ते आता मीटिंगमध्ये आहेत आणि मीटिंग आता संपतच आली आहे. मॅडम तुमच्यासाठी काही आणू का थंड? आता हिची एवढी पिऊन आस्थेनं विचारपूस करत होता, कारण वेदनेच तशा ऑर्डर दिल्या होत्या ऑफिसमध्ये की ती आली की तिची आस्थेनं विचारपूस करायची आणि तिची बडदास्त ठेवायची ऑफिसमध्ये, तिला काहीही कमी पडता कामा नये म्हणून तिची इतकी मिजास वाढली होती. आणि वेदा म्हणाली, ठीक आहे, माझ्यासाठी तू सरबत घेऊन ये. आणि तो गुपचूप गेला, तिच्यासाठी सरबत आणला. तिने एक घोट घेतला आणि रागामध्ये ग्लास आपटला आणि तो ग्लास फुटला. तो सरबत तिने तोंडातून थुकला तिथंच फरशीवर आणि म्हणाली, नॉनसेन्स बिंडोक कुठला, असा सरबत बनवतात का? आत्ताच्या आत्ता माझ्यासाठी कोल्ड्रिंक मागव बाहेरून, नाहीतर वेद सरांना सांगून आत्ताच्या आत्ता तुझी नोकरी घालवेल. आणि तो पिऊन बिचारा म्हणाला, मॅडम आत्ता मागवतो, पण प्लीज वेद सरांना सांगू नका, नाहीतर माझी नोकरी जाईल. आणि काचेचे पडलेले तुकडे आणि खाली सांडलेला सरबत तो पिऊन स्वच्छ करायला लागला.
आणि इतक्यात मीटिंग संपवून सक्सेसफुल मीटिंग झाली म्हणून वेद खुश होऊन त्याच्या केबिनमध्ये आला आणि समोर चिडलेल्या वेदाला बघून आणि त्या पिऊनला बघून वेद म्हणाला, वेदा तू इथे? आणि हा काय तमाशा आहे? तुझा आवाज आता बाहेरपर्यंत येत होता, काय झालं? आणि वेदा म्हणाली, तुलाच भेटायला आले आणि या डफर पिऊननं मला व्यवस्थित सरबत केला नाही. वेदने आता ते सगळं पाहिलं, पिऊनचा उतरलेला चेहरा पाहिला आणि पिऊन वेदला म्हणाला, सर सॉरी, पण मला कामावरून काढू नका. वेद चकित होऊन म्हणाला, मी का तुला कामावरून काढेन? आणि वेदा म्हणाली, मी सांगते म्हणून. आणि त्या सिक्युरिटीने सुद्धा मला अडवलं, त्यालासुद्धा तू आत्ताच्या आत्ता कामावरून काढून टाक. वेद तिच्याकडे आश्चर्याने बघत म्हणाला, वेदा हे त्यांचं काम करतात आणि हेच काम आहे त्यांच्यासाठी या ऑफिसमध्ये, मग तरीही मी त्यांना का कामावरून काढायचं? आणि वेदा त्याला थोडी थक्क होत म्हणाली, वेद कमॉन, त्यांनी मला अडवलं, मला व्यवस्थित ट्रीटमेंट दिली नाही तुझ्या ऑफिसमध्ये, आठवते ना? तूच त्या सगळ्यांना सांगितलेस, ऑर्डर दिलेले आहेस की मला इथे व्ही आय पी ट्रीटमेंट द्यायची. वेद म्हणाला, हो आठवतंय, पण माझ्या मते तुझ्या अपेक्षा थोड्या जास्तच आहेत. माझा स्टाफ कुठेही चुकत नाही, तुलाच काय कोणालाच ते वाईट ट्रीटमेंट देत नाहीत. आणि आता तू जे हे सगळं तमाशा केलास ना ग्लास फोडून, तो मला अजिबात आवडलेला नाही. वेदा आता चिडलीच. हा तो वेद नाही जो पूर्वी तिचा प्रत्येक नखरा डोक्यावर झेलायचा. पूर्वी तो ती म्हणेल ती पूर्व दिशा असायची, ती सांगेल ते तो करायचा. आणि वेद बदलत आहे असं तिला जाणवलं. आणि ती म्हणाली, वेद हे तू काय बोलतोस माझ्याशी? एनिवे रात्रीसुद्धा तू मला खूप निग्लेक्ट केलं आणि आत्तासुद्धा माझा फोन का घेत नव्हतास, म्हणून मला इथे यावं लागलं तुला भेटायला. मग वेद तिला थांबवत पिऊनला म्हणाला, हे सगळं पटकन आवर आणि तिच्यासाठी कोल्ड्रिंक घेऊन ये. मग तो गेला आणि वेद म्हणाला, वेदा तुझा काय प्रॉब्लेम आहे? मला इथे ऑफिसमध्ये खूप कामं असतात, समजलं? आणि तू उठसूट कधीही मला फोन करतेस, पण मी काय करायचं? सतत जर तुझ्याशी मी बोलत राहिलो तर काम कधी करणार? वेदा म्हणाली, ओके ते राहू दे, पण तू मला अंजलीची ज्वेलरी का दिली ते मला सांग, हे मला आवडलेलं नाही वेद. वेद म्हणाला, हे मी तुला आधीच सांगितलेलं आहे, मी तुझ्या हट्टामुळे ती ज्वेलरी तुला दिली, अंजलीने ती स्वतः होऊन मला दिली. इकडे तू मला प्रेशराईज करत होतीस आणि माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मग तू का समाधानी नाहीस? तुला अजून काय हवंय?
वेदा म्हणाली, पण वेद, तिने वापरलेली ज्वेलरी मला नको, मला दुसरी घेऊन दे. वेद म्हणाला, वेदा आता मी तुला आधीच सांगितलेलं आहे की मला हे शक्य नाही, आता तू थोडासा धीर धर. पण तुला तर धीरच नाही आणि तू आधी शांत हो आणि कोल्ड्रिंक घे. ती म्हणाली, आता मला कोल्ड्रिंक नको, आपण बाहेर जाऊया, लंच टाईम होत आला आहे. आणि इतक्यात वेदचा घरून टिफिन आला आणि वेद म्हणाला, सॉरी वेदा, मी घरचा टिफिन खातो हल्ली, मला बाहेरचं खाणं अलाउड नाही. आणि आता तर वेदा आणखीनच चिडली. वेद तिचं काहीच ऐकत नव्हता आणि ती पुन्हा आल्या पावली चिडून परत गेली. आणि तिला वाटलं आता वेद नक्कीच तिच्या पाठीमागे पळत येईल आधीसारखा वेदा वेदा करत. पण वेद मात्र ती गेली तसं सुटकेचा निश्वास सोडत कठीण आहे या मुलीचं असं म्हणून त्यानं नकारार्थी मान हलवली आणि रिलॅक्स होऊन तिथल्याच डायनिंग एरियामध्ये गेला. आणि अंजलीनं दिलेला टिफिन फारच घाईघाईत उघडून खाऊ लागला. इतक्यात पुन्हा अंजलीचा फोन आला आणि ती म्हणाली, अहो टिफिन कसा होता? आणि वेदला पुन्हा रात्रीची ती आठवायला लागली आणि त्याला म्हणायचं होतं की रात्री जशी तू होतीस तसा टिफिन होता, एकदम मसालेदार. पण तो म्हणाला छान आहे. मग ती हळूच म्हणाली, अहो रात्री मी ड्रिंक केली होती का? ताईंनी मला सांगितलं आणि मी काय काय केलं रात्री मला सांगा ना, मला खूप घाबरायला होतंय. मी काय काय केलं ते फक्त तुम्हालाच माहीत आहे ना? वेद आता थोडा हसला आणि तिची फिरकी घेण्याचं त्याच्या डोक्यात आलं आणि तो खूप कोरड्या आणि गंभीर आवाजात म्हणाला, तुला म्हणालो ना संध्याकाळी आल्यावर सांगतो, ते खूप गंभीर आहे आणि असं फोनवर सांगता येणार नाही. वाट बघ म्हणालो तर वाट बघ असं म्हणून पटकन फोन कट केला आणि खूप हसायला लागला आणि अंजली आणखीन घाबरून गेली.